श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल 46. मी तुमचा लेक आहे ना, त्यास चांगल्या जागेवर पाठवले आहे. ज्याने नरदेह वाहिला स्वामी चरणी तोची भला. श्री स्वामी महाराजांच्या त्या दिवशीच्या अंगलक्षणावरून सेवेकऱ्यांच्या तात्काळ लक्षात आले की मुंबईत काहीतरी विपरीत घडले असावे. भंडारखान्याच्या विहिरीजवळ पलंग टाकून महाराज बसत असत. राजांच्या भंडारखान्याचे वैशिष्ट्य होते की तिथे येणाऱ्या साधूला तो जे मागेल ते बनवून देण्यात येई. साहजिकच स्वामींच्या भक्तमेळ्याचा अन्नप्रसाद तेथेच व्हायचा होता. पण महाराजांच्या व्यथित रूपातल्या वागण्याने सारे गप्पगार झाले होते. तर तार काकूबाईंच्या समोर ठेवल्याने त्या आक्रोश करीत मुंबईत आजारी असलेल्या हरिबाचे नाव घेत होत्या. आपण तिथे जाऊन मुलास पाहते म्हणत होत्या. त्यावेळे महाराजांनी पलंगावरून आपला देह समोर जमिनीवर झोकून दिला. कपाळास हात लावून ते बसल्याने पुढे काही न बोलताच साऱ्यांना परिस्थितीची कल्पना आली. अचानक तेथून उठून ते राजवाड्याच्या खालच्या अंगास जाण्यास निघाले. भक्तांचा मेळाही त्यांच्या मागोमाग निघाला. ते बाजारपेठेच्या रस्त्यावरील ओणकरांच्या वाड्याकडील ओसरीवर जाऊन बसले. नंतर वाड्याजवळ गेले. सकाळची वेळ होती. तेव्हा ओणकरांनी विचारले, महाराज स्नान करणार आहात ना? तेव्हा होय म्हणाले. म्हणून लगेचच स्नानाची सिद्धता करण्यात आली. तेव्हा स्नान करवून घेतले, पण अंग पुसले नाही. उलट तेथील भस्म अंगास फासू लागले. गंध लाविनात, आरती ओवाळू देईनात. त्या दिवशी महाराज नेहमीच्या दिवसांप्रमाणे स्वच्छंद वृत्तीत नव्हते, तर चालण्यात बोलण्यात अस्वस्थता जाणवत होती. एव्हाना तार न वाचताच काय घडले असावे ते काकूबाईंच्या लक्षात आले. त्या धाय मोकळून रडू लागल्या. श्रींच्या जवळ येत म्हणू लागल्या की माझ्या लेकराकडे मी जाते, त्याला बघण्यासाठी जाते. महाराजांनी जाण्यासाठी अनुज्ञा दिली नाही. ते म्हणू लागले, माय माझी, तू येथून जाऊ नकोस. मी तुमचा लेक आहे ना, रडू नका, त्यास चांगल्या जागेवर पाठवले आहे. त्यांच्या वचनांमुळे स्वामी सुतांचे प्राणोत्क्रमण झाले असल्याचे सर्वांच्या लक्षात आले. सर्वांनाच वाईट वाटले. महाराज काकूबाईंना अनसुया म्हणत. त्यांना जवळ घेऊन थोपटत ते वारंवार सांत्वन करू लागले. सुतकाच्या दिवसातही ते त्या माऊलीच्या जवळ बसून समजूत काढीत होते. त्या फार द्विधा मनस्थितीत होत्या. महाराजांनी सुतांना आणण्यासाठी माणसे पाठवली होती, याच्या त्याही साक्षीदार होत्या. स्वामीसुत अक्कलकोटात येऊ शकले नाहीत. मुंबापुरी मठातच त्यांचे प्राणोत्क्रमण झाले. काकूबाई या शेवटी आईच होत्या. मातेचे हृदय ते. त्या आग्रहाने मुंबईस निघून गेल्या. तिथे सून व नातीची अवस्था काय झाली असेल, त्यामुळे त्या सर्वांना भेटण्यासाठी गेल्या. पण तिथेही थांबल्या नाहीत. त्यांचाही ओढा श्रींपाशी होता. सून व नातीचे कसे तरी सांत्वन करून त्या अक्कलकोटात परतल्या.
महाराजांजवळ बसून त्या फार शोक करू लागल्या. महाराज पुन्हा त्यांचे सांत्वन करू लागले. त्या म्हणत होत्या, महाराज, स्वामी सुताला तुमच्या पदरात टाकला असता त्याला असे कसे हो जाऊ दिले? महाराज म्हणाले, पेटीत घालून आणण्यास सांगितले असता आला नाही, त्यास मी काय करू? मी तुमचा लेक आहे ना, रडू नका, त्यास चांगल्या जागेवर पाठवले आहे, असे महाराज 10-15 दिवस सांत्वन करीत होते. इतक्या प्रेमभराने समरस होऊन महाराजांनी व्यवहाराप्रमाणे वर्तन करण्याचे हे अपवादात्मक उदाहरण होय. स्वामी सुतांना उत्तम स्थळी पाठविल्याचे सुतोवाच ऐकल्यानंतरही काकूबाईंच्या शोकाला थांबविणे कठीण बनले होते. आपल्या मुलाने खूप काही कार्य करायला हवे होते असे त्या माऊलीलाही त्या क्षणी वाटत होते. पण सर्वांना नजरेसमोर देहाने न दिसणे ही तेव्हा सुतांच्या देह प्रारब्धात असलेली अपरिहार्य घटना होती. श्री स्वामी स्वरूपामध्ये विलीन होत मोक्षात जाण्याचे त्यांचे निश्चित झाले होते. ते मुक्त होऊन ब्रह्मपदी लीन झाले होते. त्याचवेळे श्रींनी त्यांना उच्चासनावर नेऊन ठेवले. याचा अर्थ असा की महाराज जिथे निघून जाणार होते तिथे त्यांनी आधी स्वामी सुतांची रवानगी केली. या प्रसंगानंतर हळूहळू श्री स्वामी महाराजांनी अक्कलकोटातील कार्य अवर्ते घेण्यास सुरुवात केली. सामान्य जीवास अशा घटनांचे दुःख होते, कारण ते प्रापंचिक झमेल्याला सत्य समजतात, म्हणून ते काही खरे नव्हे. सुतांची याची तयारी केव्हाचीच झाली होती. त्यांना जीवित राहण्यात काही स्वारस्य उरले नसल्याने त्या इच्छामरणी स्वामीपुत्राने प्राप्त जीवनातील देह त्यागून स्वस्वरूपात प्रवेश मिळवला होता. ही झाली पारमार्थिक बाजू. परंतु मुंबापुरी गादी व तेथील कार्य याबाबत व्यवहारदृष्ट्या पुढील नेमणूक होणे अपरिहार्य होते. आता पुढे काय या विचारात सारे असता महाराज मात्र मध्येच केव्हा तरी मोरपाखरू माझे मोरपाखरू असा जयघोष वारंवार करू लागले. हे ऐकता क्षणी उपस्थित साधूजन चकित झाले. सेवेकरी चक्रावून गेले. काकूबाई या प्रांजळ होत्या, त्यांना याचा अर्थ काहीच कळला नाही. हाच तर मायेचा अवघा खेळ होय. मुक्त रूपाला याची देही प्राप्त झालेले श्री स्वामी सूत हे आधीच सांगून गेले होते. ज्याने नरदेह वाहिला स्वामी चरणी तोची भला, कुलदीप तोची कुळी ज्याच्या मुखी नामावळी, नाहीतरी शिणविली व्यर्थ मायती आपुली, स्वामी सुत म्हणे व्हावे स्वामी चरणी लीन व्हावे. बिल्वदल 47. श्री स्वामी महाराजांचे मोरपाखरू शुद्धातिशुद्ध पाऱ्याची वीट. स्वामी नामी वाजवी टाळी मग तुटेल तुमची बेडी. श्री स्वामी समर्थ हे कोण आहेत हे स्वामी सुतांनी पुरेपूर जाणले होते. त्याचे प्रतिबिंब त्यांच्या अभंगांमध्ये जागोजागी दिसते.
त्यांचे अकाली जाणे, त्यांच्या अवमानाचा प्रसंग, त्यांचे अक्कलकोटी पुन्हा न जाणे या साऱ्या घटना माईक होत्या. व्यवहार जगताचा तो एक भाग होता. परमार्थ जगात अशा प्रश्नांना का, कसे असे चर्चिण्यात कवडीची किंमत नाही. जग अत्यंत प्रमाणबद्ध नियमात चालते आहे. घडायचे तेच होते, महाराजांना जे करायचे तेच होते. त्यामुळे स्वामीसुतांचे वागणे हे स्वामींच्या सुताला साजेलसे होते, हे होणारच होते, ते घडले. स्वामीसुत गेले ते श्रावणवद्य प्रतिपदा शके 1797 सन 1874ला. त्यानंतर काही दिवसांनी मुंबापुरी मठातून ब्रह्मचारी बुवा, बाबा शेणवई, केरोबा, कापशी काका वगैरे प्रमुख साधक श्रींसमोर अक्कलकोटात दाखल झाले. स्वामी सुतांच्या गादीवर आता कोणास बसवावे असा त्यांचा प्रश्न होता. अर्थात समर्थांनी जो मुकरर केला तोच मठाधिपती असणार हे निश्चित होते. उपस्थितांपैकी एकाने ब्रह्मचारी बुवांचे नाव सुचवले, पण महाराजांनी त्यांना पूर्वीच मठाच्या व्यवस्थापनासाठी तसेच ठिकठिकाणी मठांच्या स्थापनेसाठी नियोजिले असल्याने त्यातील कोणत्याही एखाद्या मठामध्ये अडकून राहण्याची त्यांना जरुरी नव्हती. शिवाय ते महाराजांच्या प्रमुख शिष्यांपैकी एक असून त्यांचे कार्यही वेगळे होते. त्यामुळे त्यांचे नाव पुढे येताच महाराज म्हणाले, ब्रह्मचारी बुवा धुणारा आहे, तो या कामाचा नाही. मग बाबा शेणवईंचे नाव पुढे आले. हे शेणवई श्रींच्या विविध पादुका बनवीत व अक्कलकोटात धाडत असत. या पादुकाच तत्कालीन श्रींच्या अनेक पुरातन मठात स्थापित आहेत. त्यामुळे महाराजांनी त्यांच्याही नावास मान्यता दिली नाही. तो आपल्या कामाचा नाही असे ते म्हणाले. त्यावेळी ते मोरपाखरा मोरपाखरा अशा आरोळ्या मारू लागले. गेले काही दिवस या एका नव्याच शब्दाचा घोषा महाराजांनी लावला होता. महाराजांना कोण समजू शकणार? त्यांचा या शब्दाचा अर्थ कुणालाच कळत नव्हता. अक्कलकोटचे सेवेकरी हे तर फार भारी होते. त्या काळी अक्कलकोटच्या उत्तर दिशेस खासबाग नावाचा हजारो वटवृक्षांनी भरलेल्या वनराईचा प्रदेश होता. तिथे मोरही फार होते. सेवेकऱ्यांनी एक मोर पकडला व महाराजांच्या समोर आणून उभा केला. पण महाराजांनी त्याच्याकडे ढुंकूनही पाहिले नाही. त्यामुळे महाराजांना मोरपाखरू म्हणजे दुसरेच काहीतरी सुचवायचे आहे हे सर्वांच्या लक्षात आले. पण ते नेमके काय आहे हे कळेना. मोर मोरपाखरा अशा मोठ्या आवाजात बोलण्याचे त्यांनी चालूच ठेवले होते. एव्हाना काकूबाई थोड्या सावरल्या होत्या. त्या समोर आले असता महाराज त्यांना विचारू लागले, काय हो, आम्ही मागू ते आम्हास द्याल काय? त्या म्हणाल्या, महाराज आता माझ्याजवळ काय मागत आहात? महाराज म्हणाले, आमची पाऱ्याची वीट आम्हास आणून द्या. काकूबाईंना या वचनाचा अर्थबोध होईना. त्या अंमळ विचारात पडल्या. महाराज म्हणत होते, आमची पाऱ्याची वीट आपण लपवून ठेवली आहे ती आणून द्या. काकूबाई म्हणाल्या, आता ही कसली आली आहे पाऱ्याची वीट आणि ती कोठून आणू? चोरी करून आणू की विटेवर पारा लावून आणू? महाराज हे अखंड तुर्यातीत अवस्थेत निमग्न राहत असल्याने हव्या त्या गोष्टी सूचकार्थ उच्चारले.
ती नमन स्थिती असल्याने वचनाची पूर्तता होईपर्यंत त्या वाक्यांचे उच्चारण करीत असत. सेवेकरी नेहमीच्या सवयीने काही वाक्यांचा अर्थ लावीत, पण कधीकधी त्यांनाही ढिम्म काही कळत नसे. त्या काळात मोरपाखरू ही एक वेगळीच करमणूक होऊन गेली होती. मध्ये श्री स्वामी महाराज हे आरोळ्या ठोकत एकदा काकूबाईंना उद्देशून म्हणाले, मोरपाखरास आम्ही आणू, तुम्ही सारे चुप राहा, आमच्या मनात येईल ते करू. आमचे मोरपाखरू तुम्ही बंदीखान्यात घालून लपवून ठेवले आहे, त्यास मी घेऊन येईन. काकूबाईंना काहीच अंदाज येईना. त्या मनात म्हणाल्या, स्त्रींच्या बोलण्याचा अर्थ तर कळत नाही, असेल कुठली आपली पाऱ्याची वीट तर जरूर घ्यावी. संपले. मनुष्याला शब्ददोष सांगितला आहे तो हाच. बोलणे हे संकल्पवत मान्यता देण्याप्रमाणेच होय. आता महाराजांना अभिप्रेत असलेली वीट आपल्या आपण अक्कलकोटात चालत येणार होती. या सर्व सांकेतिक खुणा व वाक्यांचा गूढ अर्थापासून काकूबाई मात्र अनभिज्ञ होत्या. त्यांची कल्पना वेगळीच होती. महाराज नेहमी काठी घेऊनही चालत, म्हणून काकूबाई या ब्रह्मचारी बुवांना म्हणाल्या, मुंबईहून महाराजांसाठी एक काठी पाठवा हो. ब्रह्मचारी बुवा मुंबईत गेले तेव्हा त्यांनी लगोलग एक दंडवजा काठी अक्कलकोटात पाठवून दिली. ती काठी महाराजांना देताच ते म्हणाले, अरे ही काठी मोरपाखरूच्या उपयोगी पडेल. म्हणजे महाराजांनी मोरपाखराच्या दीक्षा दंडाची तयारी करून ठेवली होती. तेव्हाही श्री स्वामी महाराज हे आपल्याच संबंधाने काही नेमके शब्द उच्चारत आहेत हे काकूबाईंच्या लक्षात आले नाहीच. खरे पाहता महाराजांनी स्वामी सुतांच्या घराण्याचे कोटकल्याणच करायचे ठरवले होते. स्वामी सुतांनीही श्रींकडे तशी प्रार्थना पूर्वीच केली होती. काशी भागीरथी राहिली, स्वामी माऊली पाऊली, स्वामी माझा पिता म्हणून आला माझ्या हाता, स्वामी नामी वाजवी टाळी मग तुटेल तुमची बेडी, फुका वेळ घालवू नका म्हणून सूत सांगे लोका. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.